रॅन्समवेअर म्हणजे असं आहे की एका प्रकारचा मॅलवेअर आहे जे तुमच्या कम्प्युटरला रिमोटली लॉक करू शकतो आणि अनलॉक करण्याचे पैसे मागतात. पैसे मागण्याची पद्धत अशी आहे की एका अनॉनिमस नेटवर्क, ज्याला आपण टॉर म्हणतो, त्याच्याद्वारे एक अनॉनिमस करन्सी बिटकॉईन याच्याने पैसे मागतात आणि याच्याने तुम्हाला त्या हल्लेखोराला तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. म्हणजे टॉरच्या मागे बसलेल्या बिटकॉईन जो माणूस घेणार आहे त्याला ट्रॅक करण्याची कुठलीही पद्धत जगात अवेलेबल नाही आहे. तर याचा फायदा घेऊन हॅकर लोक काय करतात की हे रॅन्समवेअर स्प्रेड करतात आणि याच्यामुळे जे लोक अफेक्ट होतात, ज्याचा डेटा इम्पॉर्टंट असेल त्याला मग हे रॅन्समचे पैसे द्यावे लागतात. खंडणी आहे, म्हणजे ही एका प्रकारची रिमोट खंडणी, ई खंडणी आहे. तर या पर्टिक्युलर रॅन्समवेअरमुळे याच्यापूर्वीही लॉकी किंवा इतर प्रकारचे जे रॅन्समवेअरचे अटॅक झालेले होते, पण इतका मोठा अटॅक होण्याची ही पहिली घटना आहे जिथे जगातले मला वाटतं सर्वच देश याच्याने प्रभावित झालेले आहेत. आणि भारतात कुठेही रिपोर्ट करण्याची पद्धत जरा नाही आहे, तर आतापर्यंत असे गुन्हे दाखल झाले नाही किंवा रिपोर्ट झाले नाही. पण जी आमच्याकडे अँटीव्हायरस कंपनींकडून माहिती मिळते त्याच्याने आम्हाला अशी माहिती होते की भारत जगात सर्वात जास्त अफेक्ट झालेला देश आहे या रॅन्समवेअरमुळे. आणि खरं तर मायक्रोसॉफ्ट विंडोजनी याचा पॅच जे आहे ते मागे मार्चमध्ये रिलीज केलेला, पण कम्प्युटर पॅच न केल्यामुळे या सगळीकडे याचा प्रादुर्भाव झालेला आहे. याच्यात एक अजून विचित्र गोष्ट अशी आहे की आत्तापर्यंतचे रॅन्समवेअर जे होते ते इतके जास्त म्हणजे असे विरुलंट नव्हते. याचं कारण असं आहे की मध्ये एक मोठा हॅक झाला ज्याच्यात NSA, अमेरिकाच्या NSAचे त्यांची जी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एजन्सी आहे त्यांचे काही हॅकिंग टूल्स हॅकर्सनी बाहेर मार्केटमध्ये टाकून दिले. तर त्याच्यात एक एटर्नल ब्लू म्हणून एक एक्सप्लॉईट असा आहे जे विंडोजमध्ये SMB नावाचा एक शेअर असतो, त्या शेअरला रिमोटली एक्सप्लॉईट करतो. तर त्यामुळे जगात सगळीकडे इझिली SMB share exploit झाल्याने याच्या इतक्या मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. हे महाराष्ट्र सायबरनी आणि एक आपल्या भारताची कंपनी आहे Quickheal Antivirus company, यांनी आम्हाला मॅलवेअरचे त्यांचे रिसोर्सेस दिले आणि एक आम्ही ट्विटरवर टाकलेला आहे हेल्पलाईनचा नंबर. त्या हेल्पलाईनवर आज आणि उद्या याच्याकरता आम्ही फुल टाईम त्यांना मॅलवेअर एक्सपर्ट्स उपलब्ध करून दिले आणि दुपारपर्यंत त्या हेल्पलाईनवर 282 कॉल येऊन गेले. 282 कॉलमध्ये लोकांनी, अफेक्ट झाले लोकांनीही कॉल केलं आणि असे लोकांनीही कॉल केलं ज्यांना म्हणजे माहिती पाहिजे होती की याच्यापासून स्वतःचं रक्षण कसं करावं. तर याच्यानंतर सर्ट इंडियानेही ॲडवायझरी जारी केलेली आहे, महाराष्ट्राच्या IT डिपार्टमेंटनेही ॲडवायझरी जारी केलेली आहे. आणि ॲडवायझरी खूप सिम्पल आहे की कम्प्युटर तुमचा अनपॅच असेल तर पॅच करा आणि जर तुमच्याकडे रॅन्समवेअर लागला असेल आणि तुमच्याकडे बॅकअप डेटा असेल तर कम्प्युटर फॉर्मॅट करून तुम्ही आपला डेटा रिस्टोअर करू शकता.
शासन आणि महाराष्ट्र सायबर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही बिलकुल याला खंडणी देऊ नका, कारण खंडणी दिल्याने त्याला खंडणीखोराला प्रोत्साहन मिळतं. याला कुठलाही अनपॅच विंडोज सिस्टम जे असेल, कोणाच्याही कम्प्युटर, तुमचा स्वतःच्या अगदी असो किंवा शासकीय यंत्रणेचा असो, जर अनपॅच विंडोज कम्प्युटर असेल आणि इंटरनेटला कनेक्टेड असेल तर तो वल्नरेबल आहे आणि त्याला कधीही हा रॅन्समवेअर लागू शकतो. नाही, मी सांगितलं ना की आता एक स्पेशल हेल्पलाईन आपण 2 दिवसाकरता उघडलेली आहे. तिकडे त्या हेल्पलाईनवर दुपारी मी चेक केलं होतं, 282 कॉल येऊन गेले लोकांचे आणि या लोकांना आपण व्यवस्थित माहिती दिली. मला म्हणजे याबद्दल आनंद वाटतो की लोकांना हेल्पलाईन दिल्यानंतर लोकांनी कॉल केला आणि त्यांनी विचारलं की आम्हाला आतापर्यंत अफेक्टेड नाही आहोत आम्ही, पण याच्यापासून रक्षण करण्यासाठी आम्हाला काय काय स्टेप्स करावे लागतील, अशी सविस्तर माहिती लोकांनी समजून घेतली. बिटकॉईन ही क्रिप्टोकरन्सी आहे आणि याच्यात तुम्हाला ट्रान्झॅक्शन करता येतात, पण त्या माणसाचा तुम्हाला पत्ता किंवा नाव किंवा त्याचं लोकेशन काही माहीत करता येत नाही. आणि बिटकॉईन वापरणारे हे जे आहेत ते टॉर नावाच्या एक अनॉनिमस नेटवर्कच्या मागे आहेत. तर टॉरमध्ये तुम्हाला माहीत कधीही पडत नाही की या अनॉनिमस नेटवर्कच्या मागे या पर्सनची आयडेंटिटी काय आहे किंवा लोकेशन काय आहे. तर या दोन गोष्टींचा वापर, टॉर आणि बिटकॉईन, याच्यामुळे तुम्हाला त्याला पैसे मिळत आहेत, आपल्याला कळतं की त्याला पैसे मिळत आहेत, किती मिळत आहेत, पण आपल्याला हे माहीत नाही की तो माणूस कोण आहे. पण काय ATMs जे असतात ते इंटरनेटला एक्सपोज नसतात, पण हा व्हायरस जो आहे तो हा किंवा मॅलवेअर जो आहे तो लॅटरल स्प्रेड करतो, म्हणजे नेटवर्कमध्ये एकदा आला तर स्प्रेड होण्याची शक्यता आहे. तर मला वाटतं RBIने याबद्दल गाईडलाईन्स इश्यू केलेले आहेत, कारण जास्तीत जास्त ATM जे आहेत ते विंडोज XP operating सिस्टमवर आहेत आणि नॉर्मली ज्याला आपण end of the life cycle operating system म्हणतो, याला जे मॅन्युफॅक्चरर आहेत ते सपोर्ट करत नाही. तरी पण विंडोजनी मागे 3 दिवसापूर्वी त्यांचे जे जुने ऑपरेटिंग सिस्टम होते, अगदी XP वगैरे, त्याच्याकरताही पॅच रिलीज केलेला आहे. तर माझी अशी रिक्वेस्ट आहे लोकांना की तुमचा कम्प्युटर जे आहे त्याला इमिजिएटली चेक करा की तुमचं ऑपरेटिंग सिस्टम काय आहे, व्हर्जन काय आहे. विंडोजच्या साईटवर जाऊन हे पॅच डाउनलोड करून इमिजिएटली तुमचा कम्प्युटर पॅच करून घ्या.